हाय, हॅलो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला स्टोरेज आयडिया सांगणार आहे की मी माझ्या घरामध्ये कशा प्रकारे काम इझिली होण्यासाठी ज्या आयडिया वापरल्या आहे त्या तुमच्यासमोर शेअर करतो. तर पहिलं आहे शोप सुपारीचं जे पॉट मिळतं गिफ्ट म्हणून तुम्हाला मिळतात बरीचशी भांडी, त्याचा वापर तुम्ही मसाले स्टोअर्ससाठी करू शकता. वेगवेगळे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होऊन जातं सगळ्या वस्तू. प्रत्येक डबा वेगवेगळ्या हाताळण्याऐवजी तुम्हाला स्वयंपाक करताना लगेच त्या वस्तू मिळतात. आता दुसरं आहे, माझ्याकडे जुना मसाल्याचा डबा होता, त्यात मी वेगवेगळे कलर्स ठेवले आहे. म्हणजे प्रत्येक रांगोळीचा डबा घेण्यापेक्षा आणि नेण्यापेक्षा आपल्याला पटकन इझिली मिळतात. आता तिसरं वस्तू आहे ती म्हणजे आगपेढ्या स्टोअर. अशा जर पॅक बंद प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये तुम्ही देवघरामध्ये स्टोअर करून ठेवल्या किंवा कुठेही ठेवल्या तरी तुम्हाला त्या पटकन मिळतात. तसंच पुढचं आहे, आता एक रिकामी बरणी माझ्याकडे होती, तर त्यामध्ये मी सुई, धागा, वेगवेगळ्या कलरची कात्री एका ठिकाणी मिळेल असं ठेवलेलं आहे. त्यानंतर आता हे माझ्याकडे प्रोटीनेक्सचा डबा होता एक, तर त्याचा वापर मी चमचे वगैरे ठेवण्यासाठी केला आहे. कारण काय, हे सगळ्या वस्तू तुम्हाला किचनमध्ये लगेच मिळतात आणि तुम्हाला नवीन वस्तू स्टोरेजसाठी घेण्यासाठी गरज पडत नाही. आता प्रत्येक वेगवेगळी वस्तू जर ठेवली तर ती आपल्याला घ्यायला आणि शोधायला पण वेळ जातो. तर अशा प्रकारे मी स्टोरेज केलेलं आहे. सगळ्या घासण्या, धूप, बारीक बारीक वस्तू ज्या असतात त्या तुम्ही एका डब्यात स्टोअर करू शकता. Thank you.